मनोज जरांगे यांना सरकारनं उपोषणाला बसूच दिलं नाही पाहिजे, त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. कल्याण काळे. जालना जिल्ह्यातील अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात 412 कोटीचं अनुदान वर्ग करावे. कल्याण काळे. 412 कोटी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचे आणि काही जिल्ह्यांमध्ये दुष्काळाचं अनुदान देण्यामध्ये सरकारनं दिरंगाई केली. लवकरात लवकर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 412 कोटी रुपयांचं अनुदान वर्ग करावे, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल, असा इशारा देखील कल्याण काळे यांनी दिला. मनोज जरांगेंना उपोषणाला बसलं, खरं तर सरकारनं त्यांना उपोषणाला बसूच दिलं नाही पाहिजे, तात्काळ त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत, असं देखील काळे यांनी म्हटलंय.
मी काम करणारा माणूस आहे, माझी बातमी नाही आली तर मला काही वाटतच नाही. रोज काम करीत राहतो मी, त्याच्यामुळे मला बातमीची काळजी नाही.
दादा, काँग्रेसचे 8 नगरसेवक जे शिंदे गटामध्ये गेलेले आहेत.
मी कधीच काँग्रेसचे किती नगरसेवक गेले हे मला सांगता येणार नाही, परंतु मी या संदर्भात जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख आणि इथले माजी आमदार कैलास पाटील, कैलास सेठ गोरंट्याल यांच्याशी चर्चा करून आम्ही पुन्हा एकदा या शहराची बांधणी करू आणि बांधणी करून निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये ही महानगरपालिका पुन्हा काँग्रेसच्या ताब्यात आणि महाविकास आघाडीच्या ताब्यात कशी येईल याची काळजी निश्चितपणाने आम्ही करूया.
पालकमंत्रीपदी पंकजा मुंडे यांची निवड झाली आहे. काय
त्यांना माझ्या शुभेच्छा. आपल्या जालन्याच्या जिल्ह्याची जास्तीत जास्त सेवा त्यांच्या हातून घडेल आणि त्यांचं अभिनंदन. पुढे
412 कोटी रुपयाचं प्रलंबित आहे.
शेतकऱ्यांच्या अनुदानावर कायमच या सरकारने करडी नजर ठेवलेली आहे. देतो म्हणतात, देत नाही. निवडणुकीच्या तोंडावर फक्त घोषणा केल्या, दिले तर नाहीच, पण ज्यांच्याशी काम होतं त्या लाडक्या बहिणीला मात्र पैसे दिले आणि शेतकरीला उपोषी ठेवलं. 412 कोटी जर त्यांनी तात्काळ नाही दिले तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल.
जरांगे पाटलाच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस.
उपोषणाला बसायलाच नाही पाहिजे होतं जरांगे पाटलाच्या वेळेला, वेळ येऊ द्यायला नाही पाहिजे होती उपोषणाला बसायची, पण दुर्दैवाने ती वेळ त्यांच्यावर आली. आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहोत. सरकारने तात्काळ त्यांच्या मागण्या पूर्ण करून त्यांचं उपोषण थांबवलं पाहिजे.